आता येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दहा दर्यापूर येथील अपक्ष उमेदवार तृषाल कडू यांनी प्रभागामधील नागरिकांसमोर आपला संकल्पित विकास अजेंडा सादर केलाय. वर्षानुवर्षे प्रलंबित असलेल्या समस्यांवरती कायमस्वरूपी तोडगा काढण्याचे आश्वासन देत तृषाल कडू यांनी आपल्या अजेंड्यामध्ये पायाभूत सुविधा आणि शैक्षणिक विकासाला सर्वोच्च प्राधान्यही दिले आहे. कडू यांनी स्पष्ट केले की निवडून आल्यास ते केवळ कामाची घोषणा करणार नाही, तर दिलेल्या प्रत्येक आश्वासनाचा पायरी पायरीने आणि प्रभावीपणे ते पाठपुरावा करतील. आणि आपल्या प्रभागामध्ये ते कुठला पाठपुरावा करतील याचे महत्त्वाचे मुद्दे सांगायचे झालेस तर सांडपाणी व्यवस्थापन, भूमिगत गटार योजना, प्रभागातील गंभीर सांडपाण्याच्या समस्येवरती कायमस्वरूपी उपाय म्हणून भूमिगत गटार योजनेची पूर्तता व्हावी यासाठी सतत पाठपुरावा करून त्याची अंमलबजावणी करून घेऊन प्रभागातील नागरिकांना दिलासा देण्याचाही प्रयत्न केले आहे. रस्ते, वीज आणि सुरक्षा या प्रभागातील सर्व अंतर्गत रस्ते तातडीने शक्य तिथे सिमेंट किंवा डांबरीकरणाने सुधारित करणे, स्ट्रीट लाईट, प्रभागामधील सर्व वस्त्यांमध्ये स्ट्रीट लाईटची उत्तम व्यवस्था करून अंधार दूर करणे, काही शैक्षणिक काही सामाजिक सुविधा त्यासुद्धा त्यांनी आपल्या मुद्द्यांमध्ये मांडल्यात की प्रभागामध्ये वाचनालय व अभ्यासिका विद्यार्थी व स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज आणि मोफत वाचनालय आणि अभ्यासिका त्वरित सुरू करणे हे सुद्धा त्यांनी आपल्या मुख्यांमध्ये आणले. ज्येष्ठ नागरिकांना एकत्र येण्यासाठी आणि विश्रांतीसाठी एक सुरक्षित पार्क विकसित करणे हे सर्व मुद्द्यांना घेऊन ते थेट आपल्या निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहे.